नांदगाव तहसील कार्यालयाचा भोंगळा कारभार चव्हाट्यावर. नांदगाव तहसील कार्यालयासह सर्व शासकीय कार्यालयात भ्रष्टाचार चालतो हे जग जाहीर आहे. प्रशासकीय अधिकारी यांचे शिक्के जर नागरिक स्वतःच्या हाताने मारून घेत असतील तर हो, हे घडते आहे. तेही नांदगाव तालुक्यातील तहसील कार्यालयात मोठ्या प्रमाणावर भोंगळा कारभार सुरू असून पिवळे रेशन कार्ड, केसरी रेशन कार्ड यांचे रेट फिक्स असून दलालामार्फत ही सगळे कामे सोयीस्कररित्या राबवली जाते. मागे याच नांदगाव तहसील कार्यालयात एका प्राध्यापकाला केसरी शिधापत्रिका देण्यात आली होती. तक्रार प्राप्त होताच ही शिधापत्रिका रद्द करण्यात आली आहे. असा सावळा गोंधळ. आंधळ दळते कुत्रपीठ खाते. शेतात जर कुंपण खात असेल तर सर्वसामान्य नागरिकांना चार चार महिने चक्रा मारून देखील कामे मार्गी लागत नाही. मात्र आता जर अजब घटना बघायला मिळाली असून नांदगाव तहसील कार्यालयात एक महिला व एक तरुण स्वतःच्या हाताने पिवळ्या रेशन कार्डवर शिक्के मारताना दिसून येत आहे. जर नागरिक स्वतःच्या हाताने शिक्के मारताय तर त्यांच्याकडे शिक्के आलेच कसे? आणि जर सर्वसामान्य माणसाकडे शासकीय शिक्के आहेत तर मग पुरवठा अधिकारी व तहसीलदार करतात तरी काय, असा सवाल उपस्थित केला जात आहे. महसूल विभागात अक्षरशः लुटमार सुरू असून आणि शासकीय कामे हे दलालामार्फत केले तर कामे मार्गी लागतात. याला प्रशासकीय यंत्रणा देखील जबाबदार आहे. याकडे जिल्हाधिकारी लक्ष देतील का व या घटनेची चौकशी करतील का, असा सवाल सर्वसामान्य जनतेकडून विचारला जात आहे. खासगी नागरिक तहसील कार्यालयात कार्यरत आहे. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.